तर बघा मित्रांनो, तुम्हाला सर्वांना त्रिकोण काढायला येतो?
हो.
त्रिकोणाला किती बाजू असतात?
तीन.
जर तुम्हाला तीन बाजूंची मापे दिली तर तुम्हाला त्रिकोण काढायला येतो का नाही येत?
येतो.
येतो. तुम्हाला त्या त्रिकोण असं एक 7 सेंटीमीटर, 4 सेंटीमीटर आणि 14 सेंटीमीटर अशा तीन बाजू दिल्या तर त्रिकोण काढता येईल का? येईल काढता? बरं, आपण पाहूया. आपण काय करूया, या ठिकाणी पहिली बाजू आहे 7 सेंटीमीटर. आपण 7 सेंटीमीटरचं एक अंतर, एक तुकडा काढून घेऊ. तोडला. दुसरी बाजू किती आपली? 4 सेंटीमीटर. 4 सेंटीमीटरचा एक तुकडा तोडू आपण. तोडला. त्यानंतर तिसरी बाजू किती आहे आपली? 14 सेंटीमीटर. आणि या ठिकाणी आपण 14 सेंटीमीटरचा तुकडा असा कट. तीन त्रिकोणाच्या ह्या तीन बाजू आपण घेतल्या. आता ह्याच्यापासून आपल्याला त्रिकोण तयार करायचा आहे, बरोबर आहे? कोण करेल त्रिकोण तयार? होत नाही. तर बघा मित्रांनो, तुम्ही तर म्हणले होते तीन बाजू दिली असा तुम्हाला त्रिकोण तयार करता येतो. आणि त्रिकोण तयार होतोय का?
नाही.
हे बघा, असं जरी आपण घेतला तर या ठिकाणी त्रिकोण तयार होतोय का? नाही होतोय. तर मित्रांनो, फक्त तीन बाजू दिल्या म्हणजे त्रिकोण तयार होत नसतो. तर त्यासाठी पण एक गणिताचा नियम आहे. काय नियम आहे तो? जर तुम्हाला तीन बाजू दिल्या त्यातील कोणत्याही दोन बाजूंची बेरीज ही तिसऱ्या बाजूपेक्षा जास्त असावी. आता या ठिकाणी काय काय होतं आपल्या? 7 सेंटीमीटर होती, 4 सेंटीमीटर होती. 7 आणि 4 ची बेरीज किती होते रे?
11.
11. आणि तिसरी बाजू किती आहे आपली? 14. तर 11 हे 14 पेक्षा कसे आहेत? लहान आहेत. म्हणजे या दोन बाजूंची बेरीज 14 पेक्षा कशी आहे? लहान आहे. त्याच्यामुळं हा त्रिकोण तयार होणार नाही.